हार आणि जीत यापेक्षा खिलाडू वृत्ती महत्वाची हे आपल्याला भारतीय खेळाडूंमध्ये पाहायला मिळतच. पण ही खिलाडू वृत्ती सरसकट सर्वच ठिकाणी पाहायला मिळते का, हाही एक मोठा प्रश्नच आहे. सध्या पॅरिस ऑलिम्पिक सुरू आहे, ज्यात विनेश फोगटची मेहनत आपल्याला पाहायला मिळालीच, पण यानंतर मात्र आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरू झाल्यात. काय आहे ते आरोप? विनेशने खरंच कोणावर अन्याय केलाय का, की तिच्यावरच अन्याय झालाय? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये सध्या ना भूतो न भविष्यती अशा घटना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे भारताच्या बाबतीत सर्वच भारतीय यावर नजरा ठेवून आहेत. भारताची विनेश फोगट ही कुस्तीपटू जिच्या शंभर ग्राम जास्त वजनामुळे ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरवली गेली आणि भारताचं अगदी हातातोंडाशी आलेलं गोल्ड मेडल हुकलं, याबद्दल अख्खा देश हळहळला. तिने तिचं वजन कमी करण्यासाठी घेतलेली मेहनत अनेक माध्यमांमधून दाखवली गेली, पण तरीही अगदीच थोडक्यासाठी ऑलिम्पिकच्या कडक नियमांनी तिला आणि एकशे चाळीस कोटी जनतेला निराश केलं. पण याला काही वेळ न होतोय तोच तिच्यावर अनेक आरोप करण्यात आले की तिने शिवानी पवार या कुस्तीपटूवर अन्याय केलाय असं म्हटलं जात आहे. आता हे आरोप नक्की काय आहेत, त्याआधी शिवानी पवार नक्की कोण आहेत ते जाणून घेऊया. सव्वीस वर्षाची ही मुलगी सीमा सुरक्षा दलात हेड कॉन्स्टेबल आहे. शिवानी शेतकऱ्याची मुलगी आहे. मध्य प्रदेशमध्ये उमरेड नावाच्या खेडेगावातली ही मुलगी आली. शिवानी सुद्धा एक कुस्ती खेळाडू आहे. तीन वर्षापूर्वी तेवीस वर्षाखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेत पन्नास किलो वजनी गटात शिवानीला रौप्य पदक मिळालं. या स्पर्धेत पदक मिळवणारी शिवानी ही पहिली भारतीय खेळाडू आहे. शिवानीने जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धेत सुवर्ण आणि आशिया कुस्ती स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळवलंय. आता कशी झाली सुरुवात तिच्या कुस्तीची ते पाहूया. शालेय जीवनात शिवानी पवार फुटबॉल आणि ॲथलेटिक्सकडे ओढली गेली. तिने मध्य प्रदेशातील उमरेड येथील पंडित विशंभरनाथ हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. तिच्या खेळामुळे प्रभावित होऊन तिचे प्रशिक्षक कलाश्रम मार्स्कोले यांनी तिला फुटबॉल खेळण्यासाठी प्रोत्साहित केलं. तिने शालेय फुटबॉल संघामध्ये पहिल्यांदाच खेळताना राज्यस्तरीय विजेतेपदापर्यंत मजल मारली. पण माजी कुस्ती चॅम्पियन फातिमा बानोने तिला छिंदवाडा येथे झालेल्या स्पर्धेत पाहिलं आणि तिला असं वाटलं की तिच्यात एक अव्वल कुस्तीपटू बनण्याची क्षमता आहे. बानोने यांनी तिला राज्याच्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. त्यानंतर कुस्तीचे मूलभूत ज्ञान शिकण्यासाठी भोपाळ येथील एम पी खेल अकादमीमध्ये दाखल झाली. शेतकरी कुटुंबातून आलेली पवार हिच्यासाठी हे पाऊल मोठं आव्हानाचं होतं, पण तिच्या दृढ निश्चयाने त्याच्यावर मात केली. सुरुवातीला तिच्या प्रशिक्षणासाठी आणि आहारासाठी पैसे सांभाळणं अवघड जात होतं, पण आम्ही तिला कधीच थांबवलं नाही. आमच्याकडे तीन एकराचं एक छोटंसं शेत आहे, तिच्या आईने हिंदुस्तान टाइमला सांगितलं होतं. त्यानंतर शिवानीने स्थानिक दंगल म्हणजे टुर्नामेंटमध्ये लढायला सुरुवात केली आणि बक्षिसांची रक्कम तिच्या प्रशिक्षणासाठी खर्च केली गेली.
शिवानी पवार जी मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील उमरेड गावची आहे, मात्र कुटुंबातील एकमेव कुस्तीगिरी नाही. तिची बहीण भारती आणि रितिका यांनीही राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा केल्या आहेत. शिवानीने आठ राष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतलाय. एक सुवर्ण, दोन रौप्य, एक कांस्य पदक जिंकले आहेत. जुलैमध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या आशियाई ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये तिने भारताचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार चोवीसच्या मार्च महिन्यात पटियाला येथे चाचणी स्पर्धा झाली. या स्पर्धेत विनेश फोगटने तिच्या नेहमीच्या त्रेपन्न किलो गटात अंजूला हरवलं, पण पन्नास किलो गटात मात्र दहा सहा अशा सामना करत विनेश ही जिंकली. जर विनेशने पन्नास किलो चाचणीत भाग घेतला नसता तर नक्कीच शिवानी पात्रता फेरी जिंकून ऑलिम्पिकला निवडली गेली असती. पण त्रेपन्न किलो वजनी गटात हरल्यावर विनेश पन्नास किलो वजनी गटात खेळली. असंही म्हटलं जातंय की अकरा मार्च रोजी जी स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाची चाचणी स्पर्धा झाली ती विनेशने अडवून धरली होती. तिला आधी एकाच वेळी पन्नास आणि त्रेपन्न अशा दोन्ही गटात खेळायची परवानगी नव्हती. त्यामुळे तिने पन्नास आणि त्रेपन्न किलो वजनी गटाचे सामने थांबवून ठेवले आणि जेव्हा तिला परवानगी मिळाली तेव्हा ते पुन्हा सुरू करण्यात आले. हा मोठा आरोप तिच्यावर करण्यात येतोय. मात्र खेळाच्या कलम सात नुसार एकाच दिवशी एकाच वजनी गटात खेळण्याचा नियम हा फक्त आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये लागू असतो. कोणत्याही चाचणीसाठी हा नियम लागू होत नाही आणि या नियमानुसारच कमिटीने विनेशला पन्नास आणि त्रेपन्न अशा दोन्ही वजनी गटात खेळायची परवानगी दिली होती. त्यामुळे हा आरोप बिनबुडाचा असल्याचं ठरवण्यात येत आहे. खुद्द शिवानी पवार यावर काय म्हणते ते सुद्धा पाहूया. विनेशला अपात्र ठरवल्यानंतर स्वतः शिवानी पवारने प्रतिक्रिया दिली. खेळाच्या नियमानुसार जे व्हायला हवं ते झालं, पण भारताला सुवर्ण पदक मिळालं नाही याचं दुःख आहे. विनेश फोगटने भारताला सुवर्ण मिळवून देण्यासाठी खूप मेहनत केली होती. तिने स्वतःला सांभाळण्यासाठी खूप मेहनत केली होती आणि गोल्ड मेडलच्या जवळ आली, पण काही कारणांमुळे तिचं वजन शंभर ग्रॅमने वाढलं, त्यामुळेच ती अपात्र ठरली. आता या खेळांमध्ये काही अंतर्गत राजकारण आहे का? शिवानी पवारवर खरंच अन्याय झालाय का? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. कारण शिवानी पवारने तिच्या प्रतिक्रियेत असंही म्हटलंय की ती पन्नास किलो आणि त्रेपन्न किलो गटातही खेळली. मी याला विरोध केल्यानंतरही स्पर्धा घेण्यात आला. यानंतर मी सामन्यात सुमारे पाच गुणांच्या फरकाने पुढे होते, पण अचानकच माझ्या विरुद्ध गुण देण्यात आले आणि शेवटी विनेशला विजयी घोषित करण्यात आलं. या विरोधात मी भारतीय कुस्ती संघटना आणि भारतीय ऑलिम्पिक संघटनेकडे तक्रारही केलेली आहे, पण त्याची दखल घेतली गेली नाही. आता दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये चांगली तयारी करून भारतासाठी खेळून भारताला सुवर्ण पदक मिळवून देण्याचे माझं स्वप्न आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची बाजू आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.